साहेबांचा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा सगळ्या मलंग गडावर आलेल्या मलंग भक्तांच मी मनापासून स्वागत करतो दरवर्षीप्रमाणे ही यात्रा आज उत्साहामध्ये आपण सुरू ठेवलेली आहे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार आनंदी गे साहेबांनी सुरू केलेली ही मलंग यात्रा चलो मलंग म्हणून आपण गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी येतो आणि धर्मवीर आनंदी साहेबांनी सुरू केलेले सगळे आंदोलन उपक्रम कार्यक्रम आजही जसेच्या तसे सुरू आहे कारण शेवटी आज आपण बाळासाहेब आणि धर्मवीर के साहेबांच्या विचारांनी प्रेरित झालेले आपले शिवसैनिक आहे तर म्हणजे शिकवणीमुळे आणि बाळासाहेबांच्या आशीर्वादाने या राज्यात देखील सरकार आलं आणि गेले अडीच वर्ष आपण त्या सरकारचा कारभार देखील पाहिला मुख्यमंत्री म्हणून मला समाधान आणि आनंदही आहे की गेल्या अडीच वर्षात रखडलेली काम पूर्ण झाली एकीकडे प्रकल्प मार्गी लागले दुसरीकडे लोक कल्याणकारी योजना आपण सुरू केल्या माझ्या लाडक्या बहिणी पण इकडे आहेत लाडक्या बहिणी योजनेतल्या किती आहेत जर हातवर करा आणि एक काळजी करू नका तुमचा लाडका भाऊ इथं आहे लाडकी बहिणी योजना कधीच बंद होऊ देणार नाही आणि अनेक योजना ज्या आपण केल्या लाडका भाऊ योजना लाडका शेतकरी योजना लाडका युवा योजना लाडका ज्येष्ठ या सगळ्या योजना ज्या आपण केलेल्या आहेत या सर्व योजना अखंडपणे सुरू राहतील याची आपण सगळ्यांनी नोंद घ्या काळजी करू नका आणि त्याचबरोबर हे मलंग मुक्ती आपण ज्या आंदोलनाला यात्रेला येतो हे सर्व त्या आजच्या माघ पौर्णिमेच्या दिवशी आपले लोक सर्व हजारोंच्या संख्येने येतात आणि मलंगडाचं मलंग नाथाचं दर्शन घेतात आणि म्हणून मी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा या ठिकाणी देतो मनापासून आपलं स्वागत करतो दरवर्षी न चुकता या ठिकाणी आपल्याला ही यात्रा सफल करायची असते आणि म्हणून इतके वर्ष झाले मी कुठेही असलो तरी सुद्धा एकदा पण ही मलंग यात्रा आपण चुकवली नाही त्यामुळे प्रत्येक वर्षी आवर्जून आपण सगळेजण या गडावर येतो हा मलंग गड आहे आणि मी आपल्याला एवढच सांगतो आता फेनिक्युलर चालू होणार कधी चालू होणार ती आता चालू झाली त्यातून तुम्हाला जायचं बसून तर जाऊ शकता यांना पण अलॉट केलं गेले कोण जाऊ शकता आता देखील सगळे लोक त्याच्यात जाऊ शकतात आज आपले सगळे लोक त्या फेनिक्युलरने गेलेले आहेत आप आपल्या ट्रॉली ना ते काय फेनिक्युलर हजारोंच्या संख्येने गडावर गेले आता पहिलं कोण वयस्कर आहे महिला आहे त्यांना जाता येत नव्हतं पण त्यांच्यासाठी आपण सोय केली कारण उशीर झाला असला तरी आता चालू झालेली आहे आणि त्यामुळे मी आपल्या सगळ्यांना आवाहन करतो की आता ज्यांना जाण्याची इच्छा आहे परंतु मलंगड चढायचा कसा म्हणून काही लोक काय करायचे दिगे साहेब होते आनंद दिगे साहेब तेव्हा इथं दिगे साहेब उभे राहायचे आणि कोण कोण चाललेत ही तुकडी गेली ती शाखा गेली किसन नगर शाखा गेली वाघेश शाखा गेली कल्याण शाखा गेली आणि सगळ्या शाखांची इथ एंट्री व्हायची आणि काही लोक इथं पुढे जायचे आणि नाला पार करायचे आणि पुढच्या इथं वळून शेतामध्ये जायचे तिकडे जाऊन जेवण करायचे मी एकदा असंच गेलो मी वरती जाऊन खाली आलो आणि दिगे साहेब मला रस्त्यात भेटले म्हणाले म्हणाले एकनाथ जाऊन आला हो जाऊन आलो अरे दिसत नाही जाऊन आला तू मी बोल जाऊन आलो बघा माझा अवतार काय तो बोले नाही आता तू चल माझ्या बरोबर वापस आणि साहेब बघायचे लोकांना खाली पाय पायावर लक्ष द्यायचे खरंच गेलाय का पण मी खरंच जाऊन आलो होतो आणि दिगे साहेब म्हणाले परत चल आता साहेब बोल परत चल तर कोण नाही म्हणणार उलट आनंद आहे परत बोल डबल ऊर्जेने चढलो साहेबांच्या बरोबर आणि मला वापस डबल दर्शन घेतल्यानंतर मग दुसऱ्या वर्षापासून मी अगोदर जायचं बंद केलं दिगे साहेबांच्या बरोबर जाण्याचं सा चालू केलं आणि मला आठवत आहे खास ढोली बाजे यायचं मुंबई वरून पुरे यायचे ठाण्यावरून पुरे यायचे कल्याण मधून पुरे यायचे आणि दिगे साहेबांच्या पुढे ते ढोल वाजवत नाशिक ढोल वाजवत दिगे साहेब त्या ह्याच्यामध्ये त्या त्यांच्या आपल्या साहेब न न थकता थांबता मलंगडावर जायचे आपण सगळे त्यांच्यावर असायचो ती आठवण देखील आजही माझ्या मनामध्ये आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की आता फेनिक्युलरची व्यवस्था झालेली आहे सगळ्यांनी मलंगनाथाचं दर्शन घेणं गरजेचं आहे हे आपला मलंग बाबा आहे मलंगनाथ आहे मलंग आपले नवनाथ स्वामींचं स्थान आहे नवनाथाच स्थान आहे मलंगनाथाचं मच्छिंद्रनाथाचं स्थान आहे आणि जसं आता दुर्गाडी किल्ल्याचं कोर्टातून निकाल मिळाला तसाच आपल्याला मलंगणासाठी देखील कोर्टाचा निकाल मिळेल आणि या ठिकाणी आणि या ठिकाणी देखील आपल्याला जी आपली तुमची सगळ्यांची भूमिका आहे आपण न्याय व्यवस्थेवर विश्वास ठेवणारे हो, लोक आहोत कायदा सुव्यवस्था पाळणारे लोक आहोत आणि त्यामुळे आपण काळजी करू नका आपण निश्चिंत निश्चिंतरा या ठिकाणी जे आज सर्व भक्त आले त्यांचं मनापासून मी आज स्वागत करतो मनापासून आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो खरं म्हणजे तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने बाळासाहेबांच्या आशीर्वादाने दिगेश साहेबांच्या आशीर्वादाने या मलंग मचिंद्रनाथाच्या आशीर्वादाने तुमचा हा एकनाथ शिंदे शाखा प्रमुख ते मुख्यमंत्री या राज्याचा झाला आणि जे काम अडीच वर्षामध्ये केलं तुम्ही पाहिलेलं आहे आणि म्हणून मी जेव्हा सीएम होतो तेव्हा लोक म्हणायचे सीएम म्हणजे चीफ मिनिस्टर मी म्हणायचो सीएम म्हणजे कॉमन मॅन आता मी डी सी एम आहे आता मी म्हणतो डेडिकेटेड टू कॉमन मॅन म्हणजे सर्वसामान्य माणसाला समर्पित काम आपण सगळ्यांनी केलं पाहिजे सर्वसामान्य हा आपला केंद्रबिंदू आहे ही शाखा आहे अशा शाखांचं जाळ या संपूर्ण जिल्ह्यात नाही महाराष्ट्रामध्ये आज बाळासाहेबांनी तयार केलं साहेबांनी तयार केलं आणि या शाखांच्या माध्यमातून देखील आपण हे न्याय मंदिर आहे आणि म्हणून आपल्या शिवसेनेवर एवढा प्रचंड लोक विश्वास ठेवत आहेत की आज हजारोंच्या संख्येने लोक शिवसेनेमध्ये सामील होत आहेत तुम्ही बघता टीव्हीवर सगळे प्रवेश होत आहे राज्यभरातून प्रवेश होत आहे आज आपण दोन अडीच अशात आपल्या शिवसेनेला बाळासाहेबांच्या दिगे साहेबांच्या शिवसेनेने ऐंशी जागा लढवल्या आणि साठ जागा जिंकल्या विधानसभेच्या आणि समोरच्या लोकांनी आपल्याला शिव्या देतात आरोप करतात सत्त्याण्णव जागा लढवल्या आणि फक्त वीस जागा जिंकल्या यावरून लोकांनी शिक्कामोर्तब केलंय खरी शिवसेना कुणाची आणि बाळासाहेबांचे खरे वारसदार कोण आता सांगण्याची गरज आहे आणि म्हणून त्यांच्या लोकसभेच्या निवडणुकीत आपल्याला तुमच्या एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला दोन लाख मतं जास्त पडली आणि विधानसभेच्या निवडणुकीत पंधरा लाख मतं जास्त पडली हे काम आहे हे तुमचं काम आहे हे सगळे तुम्ही लोक जे आहेत हे आपल्या आपापल्या आप विभागामध्ये काम करताय गोरगरिबांना मदत करताय सर्वसामान्यांना मदत करताय म्हणून आपण घेतलेले महायुतीने निर्णय हे लोकांपर्यंत आपल्याला पोहोचवायचे त्याचा लाभ लोकांना मिळवून द्यायचा आहे एवढंच आपण काम केलं तर मला वाटत येणारा भविष्य काळ हा तुमचाच असेल आणि म्हणून आपण आता अभियान सुरू केलंय गाव तिथे शाखा घर तिथे शिवसैनिक आणि म्हणून शिवसैनिकांची सदस्य नोंदणी मोठ्या प्रमाणावर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू आहे आणि तुमच्या भागात देखील तुम्ही कुठं मागे राहू नका तुम्ही प्रत्येकाने त्याच्यामध्ये स्पर्धा झाली पाहिजे मी किती सदस्य नोंदवतोय शिवसैनिक गाव तिथे घर घर तिथे शिवसेना ही आपली भूमिका आहे हे आपलं अभियान आहे आणि म्हणून आज मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो मी आता तुम्हाला मला तिकडे हेलिकॉप्टरने जायचो त्यावेळे मला थोडं वाटायचं अरे आपले लोक चालत जातात आणि मी हेलिकॉप्टरने चाललोय पण वेळा अभावी मला ते करायला लागायचं पण आता तुमच्यासाठी खास हे फेनिक्युलर व्यवस्था केली आणि आज सगळ्यांना त्याच्याने जाण्याची संधी देखील या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे त्यामुळे आता चालत जाण्याचं काय त्रास तुम्हाला नाहीये त्यामुळे ज्याला ज्याला वाटेल त्याने त्यांनी आपलं जाऊन दर्शन घ्या आणि ही आपली जी परंपरा आहे दिगे साहेबांनी सुरू केलेली परंपरा आपल्याला कायम ठेवायची आहे तुम्ही ती कायम ठेवताय म्हणूनच लोक तुमच्या मागे आहेत म्हणूनच लोक तुमच्या एकनाथ शिंदेच्या मागे आहेत आणि म्हणून या महाराष्ट्राला समर्पित असं काम आपण करतोय मी हेही सांगतो की पद येतात जातात पुन्हा येतात परंतु सत्ता येते सत्ता जाते पुन्हा सत्ता येते पण एकदा नाव गेलं की पुन्हा येत नाही हे बाळासाहेब सांगायचे आणि म्हणून पद वर खाली होतात कमी जास्त होतात पण मला एवढंच समाधान आहे की सर्व पदांपेक्षा माझ्या या महाराष्ट्रातल्या करोडो लाडक्या बहिणींचा हा लाडका भाऊ ही ओळख मिळाली मला ही सगळ्यात मोठं पद आहे आणि त्यामुळे मी आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि एवढंच सांगतो हा एकनाथ शिंदे साधा कार्यकर्ता आहे परंतु साधा कार्यकर्ता आहे मला कोणी हलक्यात घेता कामा नये बाळासाहेबांचा कार्यकर्ता आहे मी आनंद आहे कधी कधी काय काय झालंय ते तुम्हाला सगळं आहे आणि म्हणून या एकनाथ शिंदेच्या शरीरात रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत या महाराष्ट्राला समर्पित सेवा हा एकनाथ शिंदे देईल एवढंच आपल्याला मी या ठिकाणी सांगतो खूप खूप शुभेच्छा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र